ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा छत्रपती संभाजी महाराज जयंती आणि संभाजी आरमार संघटनेच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त शिवशंभो गर्जना या फोक मराठी कॉन्सर्टचे आयोजन रविवार दिनांक अठरा मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता नार्थकोड मैदान येथे करण्यात आले आहे अशी माहिती संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी पत्रकार परिषदेत दिली सध्या महाराष्ट्रात शिवप्रेमी जनतेच्या सर्वाधिक पसंतीस उतरलेल्या अभिजित जाधव व अम्मू जाधव निर्मित या लोकप्रिय कार्यक्रमाचे संभाजी आरमारने आयोजन केले आहे बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या धर्तीवर या भव्य दिव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावरील स्फूर्ती गीतांसोबतच मराठी परंपरा देशभक्तीपर गीते देखील सादर केली जाणार आहे तरुणाईला आपल्या तालावर थिरकायला लावणारा हा कॉन्सर्ट सध्या महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झाला आहे शिवप्रेमी मावळ्यांमध्ये या कार्यक्रमाची जबरदस्त क्रेज आहे हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्याचा रोमांचकारी प्रेरणादायी इतिहास अनुभवण्यासाठी तमाम सोलापूरकर तसेच शिवप्रेमी जनतेने सहकुटुंब या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी केले आहे या पत्रकार परिषदेत शिवाजी वाघमोडे गजानन जमदाडे शशिकांत शिंदे आदी जण उपस्थित होते सतरा वर्ष तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे प्रेमामुळे आशीर्वादामुळे संघटना प्रत्येक माणसापर्यंत घराघेरा करून पोसायला मदत झाली आणि यावर्षी संभाजी जन्माचा सतरावा वर्गापन दिनाने छत्रपती संभाजी महाराजांची जयंती त्याच्या शंभू शिवशंभूना हा एक अभि मराठी कॉन्सर्ट आयोजित केलेला आहे तारखेला संध्याकाळी सहा वाजता नागपूर मैदान या ठिकाणी हा कार्यक्रम अवयदिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे अभिजीत जाधव आणि अमू जाधव या भावांच्या जोडीने सध्या महाराष्ट्रामध्ये अं सांस्कृतिक कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्फूर्ती दिसाच्या बाबतीत त्यांचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सोलापूर शहरातील जिल्ह्यातील सगळ्या शिवप्रेमी करत आहोत विनंती करत आहोत की सतरा वर्षाच्या वाटचालीला आशीर्वाद देण्यासाठी आणि अठरा तारखेला होणारा हा भव्य दिन सोहळा अनुभवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज इंद्री स्वराज्य महाराष्ट्राची लोक परंपरा देश बत्ते पर गीतांचा रोमांच अनुभवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने नागपूर मैदानावर संध्याकाळी सहा वाजता उपस्थित राहावं अशी विनंती